थंडीमध्ये त्वचा काळवंडली आहे म्हणून खूप टेन्शन आलंय, टेन्शन घेऊ नका. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाच घरगुती उपाय सांगणार आहेत की जे तुम्ही घरच्या घरी इझिली करू शकता व हे उपाय केल्यानंतर तुमची त्वचा जी काळी झालेली आहे ती उजळ होण्यासाठी, मुलायम होण्यासाठी मदत मिळणार आहे. नमस्कार, मी Dr Gouri Bachal, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हे पाच उपाय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. थंडीमध्ये त्वचा ही काळी का होते? कारण थंडीमध्ये वातावरणामध्ये गारवा आलेला असतो, थंडावा असतो, हवामान कोरडे झालेले असते व जो आपल्या स्किनचा जी आर्द्रता असते ती कमी होते. या कारणाने आपल्याला स्किनवर काळे डाग किंवा तपकिरी डाग हे पडत असतात. आता यावर आपल्याला उपाय कोणता करायचा आहे, तर पहिला उपाय मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला कच्चं दूध घ्यायचं आहे. आता कच्चं दूध म्हणजे काय, तर न उकळलेलं दूध हे तुम्हाला साधारणपणे दोन चमचे घ्यायचं आहे. तर ते का घ्यायचं, कच्च्या दुधामध्ये काय होत असतं, तर कच्च्या दुधामध्ये तुम्हाला लॅक्टिक ॲसिड हे भरपूर मिळते व प्रोटीन सुद्धा खूप मिळते व हे प्रोटीन्स, हे लॅक्टिक ॲसिड तुमच्या चेहऱ्याला मऊ बनवण्यासाठी, मुलायम करण्यासाठी, काळे डाग कमी करण्यासाठी, तसेच डाग विरहित त्वचा, तजेलदार त्वचा बनवण्यासाठी या लॅक्टिक ॲसिडचा उपयोग होत असतो. व यामध्ये तुम्हाला दोन चमचे मुलतानी माती ॲड करायची आहे. मुलतानी माती का घ्यायची आपल्याला, कारण मुलतानी माती ही तुमच्या त्वचेचा जो पी एच असतात ते लेवल करायचा प्रयत्न ह्या मुलतानी मातीमुळे होत असतो. तुम्हाला दोन चमचे कच्चे दूध आणि दोन चमचे मुलतानी माती हे एका बाउलमध्ये एकत्रित करून त्याची पेस्ट बनवायची. ही पेस्ट चेहऱ्यावर साधारणपणे पंधरा ते वीस मिनिटं ठेवायची. ही पेस्ट सुकल्यानंतर चेहरा हा कोमट पाण्याने धुवून टाकायचा. हा तुमचा पहिला उपाय झाला आहे की या उपायामुळे तुमची जी काळी झालेली त्वचा आहे थंडीतली ती पुन्हा नॉर्मल टोनला तसेच तजेलदार बनवण्यासाठी याचा खूप छान उपयोग होतो. दुसरा उपाय कोणता करायचा आहे, तर या ठिकाणी तुम्हाला एक चमचा हरभरा डाळीचं पीठ घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा हे तुम्हाला गुलाब पाणी घालायचं आहे, एक चमचा तुम्हाला दही घालायचं आहे व अर्धा चमचा, छोटा चमचा तुम्हाला हळद घालायची आहे. याचाही एकत्रितपणे एक छान फेस पॅक तयार करायचा आहे व तो चेहऱ्यावर साधारणपणे पंधरा ते वीस मिनिटे ठेवायचा आहे. सुकल्यानंतर, पेस्ट सुकल्यानंतर चेहऱ्यावर चेहरा हा कोमटपणाने धुवायचा आहे, त्यानंतर मॉइश्चरायझर लावायचा आहे. यामुळे सुद्धा तुमची जी त्वचा काळी झालेली आहे ती त्वचा चांगल्या टोनमध्ये येण्यासाठी, फेअर होण्यासाठी याचा खूप छान फायदा होत असतो. त्यामुळे तुम्ही हे जरूर करा. तिसरा उपाय आता झटपट लक्षात घ्या. तर तुम्हाला संत्री माहिती आहे, संत्र्याची जी साल असते त्याची पेस्ट तुम्ही बनवू शकता किंवा संत्र्याची जी साल असते ती सुकवायची चांगली व त्याची मिक्सरमध्ये बारीक पावडर तयार करून घ्यायची व याच्यामध्ये तुम्ही एक चमचा कच्चं दूध घालायचं व याची चांगली बारीक पेस्ट तयार करून चेहऱ्यावर हा मास्क एक साधारणपणे वीस ते तीस मिनिटं ठेवायचा व त्यानंतर चेहरा हा संपूर्णपणे वॉशआउट करून घ्यायचा व त्यावर मॉइश्चरायझर लावावे.
तुम्हाला बघा या उपायाचा इतका छान फायदा होईल, कारण संत्रीमध्ये सालमध्ये खूप चांगले पोषक घटक असतात. आपला जो त्वचेचा जो काळपटपणा आलेला आहे तो संपूर्णपणे दूर करण्यासाठी ही साल खूप उपयोगी पडते, त्यामुळे हा उपाय जरूर करा. चौथा उपाय हा आपल्याला मसूर डाळ घेऊन करायचा आहे. मसूर डाळ सर्वांनाच माहिती आहे. मसूर डाळ ही मिक्सरला बारीक करून घ्यायची, त्याची पावडर तयार करायची व याच्यामध्ये तुम्हाला एक चमचा दही ॲड करायचा आहे. एकत्रितपणे हा एक फेस पॅक तयार करून तुम्हाला तो चेहऱ्यावर पंधरा ते वीस मिनिटं ठेवायचा आहे. हा प्रयोग तुम्ही आठवड्यातून दोन वेळाच करावा. मसूर डाळीमुळे तुमच्या चेहऱ्याला चमक येते, जो चेहऱ्यावर जे काळपटपणा आलेला आहे तो तुरंत कमी होण्यासाठी मदत मिळत असते, त्यामुळे हाही उपाय तुम्ही जरूर करा. आणि शेवटचा पाचवा उपाय हा म्हणजे चंदनाचे जे खोड असते ते सहाणीवर चांगले उगळायचे, त्याच्यामध्ये एक चमचा दूध घालायचं, कच्चं दूध घालायचं, हे मिक्स करायचं व हा फेस पॅक एकत्रितपणे चेहऱ्यावर लावायचा. हे करून बघा, तुम्हाला शंभर टक्के याच्यामध्ये तुमच्या चेहऱ्यावर आलेला काळपटपणा हा दूर होणार आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण हे पाच उपाय जाणून घेतलेले आहेत की जे साधे सरळ सोपे आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला बाहेरून काही आणायची गरज नाही. या कोणत्याही फेस पॅकमध्ये तुम्ही व्हिटॅमिन ईची जरी टॅबलेट घातली तरी सुद्धा चालू शकतं, कारण व्हिटॅमिन ई हे सुद्धा इसेन्शियल ऑइल आहे आपल्या स्किनसाठी. चला पुन्हा भेटूया अशीच एक नवीन उपयुक्त माहिती घेऊन. जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट केलं असेल, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आरोग्यासंदर्भात असलेल्या प्रत्येक विषयावर माहितीही मिळत असते.